नमस्कार यूट्यूब मंडळी, आपापल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकणारी लोकप्रिय मराठमोळी अभिनेत्री प्रिया बापट हिने आपल्या अभिनयाने मराठी सिनेमासृष्टीत स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं. तिने काकस्पर्श, वजनदार, टाइम प्लीज सारख्या एकाहून एक चित्रपटात काम करत प्रेक्षकांना भुरळ पाडली. फक्त मराठीच नाही तर प्रिया हिंदी वेब सिरीजमध्येही गाजते. तिने सिटी ऑफ ड्रीम्स मध्ये सगळ्यांची बोलती बंद केली. मुन्नाभाई MBBS पासून प्रियाचा प्रवास प्रेक्षकांना ठाऊक आहे. उमेश कामतशी लग्न झाल्यावरही ती आपल्या करिअरबद्दल खूप सजग आहे. मित्रांनो, प्रिया बापट हिच्या मोठ्या बहिणीला आपण पाहिलं आहेत का? तर चला जाणून घेऊया प्रिया बापट हिच्या बहिणीविषयी. प्रियाच्या बहिणीचं नाव श्वेता बापट आहे. प्रिया बहिणीसोबतचे फोटो कायम तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करत असते. श्वेता सिनेमा इंडस्ट्रीतच काम करते, मात्र तिचा अभिनयाशी काहीही संबंध नाही. ती एका मोठ्या ब्रँडची मालकीण आहे. तिच्या ब्रँडचं नाव सार्वेची आहे. हा एक साडीचा ब्रँड आहे जो कलाकारांमध्ये लोकप्रिय आहे. यासोबतच श्वेता ही व्यवसायाने एक सेलिब्रिटी स्टायलिश आणि कॉस्ट्यूम डिझायनर आहे. ती अनेक लोकप्रिय कलाकारांसाठी कॉस्ट्यूम डिझाईन करते. ती प्रियासाठीही अनेकदा डिझायनर कपडे तयार करते. अनेक कार्यक्रमांना आणि पार्टीमध्ये प्रिया बहिणीने तयार केलेले कपडे घालून जाते. प्रिया आणि श्वेता यांच्यातील संबंध हे खूप चांगले आहेत. त्यांच्या फोटोवर चाहतेही भरभरून प्रतिक्रिया देताना दिसतात. तर मित्रांनो, आपल्यांना प्रिया बापट आणि तिच्या मोठ्या बहिणीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र.